विसरवाडी नजिकच्या उपकेंद्राजवळ मोटरसायकलचा भीषण अपघात, लहान बालकासहित 4 जण जखमी. धुळे सुरत महामार्गावर विसरवाडीजवळील 132 kV वीज उपकेंद्राजवळ मोटरसायकल घसरून झालेल्या अपघातात 4 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना रविवारी दुपारी 1 वाजता घडली. गणेश हिरा चव्हाण वय 45 हे त्यांची मुलगी नियती गणेश चव्हाण 17, मुलगा रोहित गणेश चव्हाण वय 11 व पुतण्या आदी सुभाष चव्हाण वय 8, सर्व राहणार घाणेगाव तांडा, तालुका सोयगाव, जिल्हा संभाजीनगर यांचेसह मोटारसायकल क्रमांक GJ 19 BH 4822ने सुरत येथे जात असताना धुळे सुरत महामार्गावरील विसरवाडी येथील 132 kV वीज उपकेंद्राजवळ मोटरसायकल चालकाचा ताबा सुटल्याने मोटरसायकल रस्त्याच्या डिव्हायडरवर आदळून स्लिप झाली. या अपघातात चौघे जण रस्त्याच्या बाजूला फेकले गेल्याने जखमी झाले. त्यावेळी सर्व जखमींना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान श्री क्षेत्र नाणीज या मोफत सेवा प्रदान करणाऱ्या रुग्णवाहिकेतून पायलट सुरेश रामसिंग वसावे यांच्या मदतीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. यापैकी आधी सुभाष चव्हाण यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यास जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात येणार आहे. चव्हाण कुटुंबीय यात्रेनिमित्त पाचोरा येथील त्यांच्या नातेवाईकाकडे आले होते. यात्रा आटोपून पुन्हा सुरत येथे परत जात असताना विसरवाडीजवळ हा अपघात झालाय.
गाड़ी कहाँ टकराई?
वहाँ वो जहाँ से लेके आए वहीं पे छोटा सा दीवार ना इतना सा, वहीं पे टायर लग गया तो अचानक से फेंका गया।
फेंका गए. नियति, कहाँ से आ रहे हैं आप?
ये पाचोरा से.
पाचोरा से कहाँ जा रहे थे आप?
सूरत.
सूरत जा रहे थे. अच्छा, आप चार लोग एक ही मोटरसाइकिल पे थे?
हाँ.
हाँ, तो कैसे हुआ ये अपघात?
ये बैग गिर गया था, बैग उठाने के लिए गए थे तो अचानक से गाड़ी का हैंडल मुड़ गया और उधर दीवार में लग गया था.
तो बैग उठाने गए तो बैग का ये टूट गया, इसलिए आप उठाने गए थे?
बैग गाड़ी पे रखा था तो गिर गया, तो मैं उठाने जा रही थी.
हाँ.
तो पापा रोकने गए तो गाड़ी का हैंडल अचानक घूम गया था.
ऐसा, तो आप गिर गए?
हाँ.
NS Jadhav, Nazarbaaz news, Visarwadi.